भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबवडे येथील स्मारकासंदर्भात आज मंत्रालयामध्ये महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या दालनामध्ये ही बैठक बोलावली आहे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री, ग्रामविकास मंत्री, सामाजिक न्याय मंत्र्यांसह या तीनही विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव सुद्धा उपस्थित असतील. स्मारकासंदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीमध्ये घेतले जातील असं बोललं जात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आहे आंबवडे येथील स्मारकासंदर्भात आज मंत्रालयामध्ये महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे, बोलावण्यात आली आहे आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या दालनामध्ये ही बैठक बोलावल्याचं कळत आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री, ग्रामविकास मंत्री, सामाजिक न्याय मंत्र्यांसह तीनही विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव या बैठकीला उपस्थित असणार आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, स्मारकासंदर्भात बैठक होणार आहे असं कळतंय, स्वतः महसूल मंत्री या संदर्भात बैठक घेणार आहेत. कोण कोण नेते या बैठकीला असतील आणि स्मारकासंदर्भात काय माहिती आहे?
सध्या आपण जर बघितलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंब आंबडवे येथील स्मारकाबाबत आज खरं तर मंत्रालयात एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती थोड्या वेळात होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी खरं तर ही बैठक बोलावली असून त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, ग्रामविकास मंत्री असतील आणि सामाजिक न्याय मंत्र्यांसह तीन विभागांचे अतिरिक्त मुख्य सचिव जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. खरं तर स्मारकासंदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो आजच्या बैठकीत होऊ शकतो अशी आपल्याला माहिती मिळते. थोड्या वेळाने या बैठकीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे काही वेळातच मंत्रालयात येतील आणि त्यानंतर या बैठकीला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे.
निश्चित. आणि या स्मारकासंदर्भात नेमका काय निर्णय होतो माहिती घेत राहू. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.